ओ आत्या, तुम्ही तुमच्या पोराला नीट समजून सांगा, मला माझ्या घरी जायचंय, मला पाठवत नाही तिथे.
ए बाई, मी काय मा- पाठवणार नाही तुला. माझे माझे पाय दुखतेत, माझ्या पायाला चिरा पडलेत.
एवढंच ना, मी पाच मिनिटात तुमचे पाय नीट करून देते, चला. हे बघा, मी तुमच्यासाठी आणलंय अर्बन योगचं Callus Remover. आणि तुम्ही असं का बसले? जावा लवकर, पाय धुवून या.
तर चला, आपण आता प्रोडक्ट ओपन करून बघूयात. तर ह्याच्यासोबत आपल्याला एक वर्षाचं वॉरंटी कार्ड सुद्धा भेटणार आहे आणि ही प्रोडक्ट चार्जिंग वरच आहे आणि याच्यासोबत सी पिनचा चार्जर सुद्धा भेटणार आहे आपल्याला. तर आपल्या पायाला छोट्या भेगा असेल तर हे वापरायचं, मोठ्या भेगा असेल तर हे वापरायचं आणि जर जास्त असेल तर हे वापरायचं. आणि दिसताना स्कर्ट किती छान आहे प्रोडक्ट.
आता बघा, ही किती भेगा पडल्यात आणि किती कमी वेळेत ये ना हे छान होते पाय तुमचे. बघा किती डेड स्किन निघायला लागलेली आहे. आणि अगोदर पाय स्वच्छ धुवायचं आणि मग हे असं करायचं. बघा आता किती कमी वेळात ये ना पाय तुमचं एकदम छान होईल.
तर बघा किती कमी वेळात आणि किती छान पाय झालेत, एकदम सॉफ्ट झालेत.
किती छान पाय झालेत तुमचे, एकदम छान छान झालेत का नाही? तर प्रोडक्ट लिंक आपल्या बायोमध्ये आहे, तर लवकरात लवकर जाऊन ऑर्डर करा.